तर आज मी निघलो आहे Hotel tiranga.
नाद करते का यायला लागतं Hotel tiranga यायलाच लागतं.
आणि क्वालिटी एक नंबर आहे आणि क्वांटिटी पण चांगली आहे. तर आज मी निघलो आहे Hotel tiranga भूम barshi rod bhandgaon येथे. तर सकाळी त्यांच्या ओनरशी माझं बोलणं झालं होतं आणि त्यांनी मला लोकेशन पाठवले. तर त्यांचं लोकेशन आता माझ्यापासून आहे फक्त बेचाळीस किलोमीटर आणि काही क्षणामध्ये मी त्या हॉटेलला पोहोचणार आहे. आणि त्यांचे जे इंस्टाग्रामवरती रील्स व्हायरल होतात, त्यांची जी क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे आणि ते जे डायलॉग मारतात त्यांचा फेमस यायलाच लागतंय. मग आपण त्यांच्याशी बोलून थोडीशी चर्चा, त्यांच्या जेवणाची क्वालिटी, क्वांटिटी सगळंच पाहणार आहोत. आणि काहीच वेळामध्ये मी तिथं पोहोचणार आहे आणि पोहोचल्याच्या नंतर तुम्हाला तिथले सर्व मी नजारे दाखवतो. तर एकदम बेचाळीस बेचाळीस मिनिटाचा रस्ता बाकी आहे माझा. हे तुम्ही पाहू शकता गुगल मॅपवरती हा माझा फोन आहे आणि त्याच लोकेशनवरती मी जात आहे. तर चला निघूया आपण आता. तर आज मित्रांनो मी आलेलो आहे Hotel tiranga येथे. तर खूप दिवसापासून मी भाऊंचे व्हिडिओज बघत होतो आणि खूप दिवसापासून प्रयत्नही करत होतो की त्यांना भेटायला येऊ, पण आज योगायोग मला पण इकडं काम निघलं होतं आणि त्या कामानिमित्ताने मला भाऊंची भेटही झाली आणि आज त्यांची मुलाखत घेण्याचा मला अवसर भेटतोय. तर त्यांना मी काही प्रश्न विचारेल. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला म्हणजे जे लोक आपल्याकडे येणार आहेत, आपल्या हॉटेलचा प्रॉपर पत्ता सांगू शकता?
अं, आमच्या हॉटेलचा पत्ता जर बार्शीकडून आलात तर अं, दहा किलोमीटर आहे गाडेगाव, देवगाव आणि भांडगावच्या आणि देवगावच्या मध्ये.
बरं.
आणि जर भूमकडून येणार कोण असेल तर भूम, जवळपाटा, भांडगाव, भांडगावच्या पुढे एक किलोमीटर. आणि आपल्या इंस्टाग्रामच्या आय डीवर लोकेशनची लिंक आहे, ज्यांना कोणाला समजत नसेल त्या लिंक ओपन करून
आणि तुम्ही जे आता मी तुम्हाला कॉल केला होता ते व्हॉट्सअपला तुम्हाला हाय केलं तरी पण पूर्ण माहिती येऊन जाते,
मॅप. हां, मग कसं प्रत्येकाला दो दोनशे तीनशे फोन येते, त्याच्यामुळे प्रत्येकाला लोकेशन पाठवून होऊ शकत नाही ना, त्याच्यामुळे ॲटोमॅटिक लिंकच तुला ॲटोमॅटिक.
सांगत बरोबर. व्हॉट्सअपला म्हणजे इंस्टाग्रामच्या आय डीवरती जो भाऊंचा नंबर आहे ना, त्याच्यावरती तुम्ही हाय जरी मेसेज केला ना तर प्रॉपर पूर्ण माहिती येते आणि तिथल्या आम्ही पण त्याच लोकेशनवरती आलेलो आहोत. तर मला तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव पूर्ण लक्ष्मण बजरंग भोसले.
बरं. आणि आपण आपल्या आपला जे फेमस डायलॉग आहे यायलाच लागतंय, बऱ्याच लोकांना आवडतो. आता गाडीमध्ये येताना बऱ्याचदा मी स्वतः तो डायलॉग म्हणलाय. एकदा आमच्या म्हणजे यूट्यूबच्या लोकांना तो डायलॉग म्हणून दाखवा.
नाद करते का यायला लागतं Hotel tiranga यायलाच लागतं.
मला ह्या डायलॉगमुळं भाऊ, मला वाटतं ह्या डायलॉगमुळं झाला असेल ना आपलं फेमस हॉटेल.
हां हां
हॉटेल एकदम म्हणजे जास्त काय हायवेच्या ठिकाणी पण नाही, पण भाऊच्या बोलण्यामुळं आणि डायलॉगमुळं हॉटेल इतकं फेमस झालंय की आज मोठ्या मोठ्या ठिकाणाहून भाऊला ऑफर्स येतात.
हां येतो येतो.
येतात का नाही?
आता हे व्हायरल व्हायच्या अगोदर आणि व्हायरल झाल्याच्या नंतर ह्या दोन गोष्टींमध्ये काय फरक आहे बरं?
म्हणजे व्हायरल व्हायच्या अगोदर म्हणजे कसं आहे, आपली क्वालिटी जरी असली तरी इथल्या फक्त जे स्थायिक लोकांना माहित होतं.
हम्म.
व्हायरल झाल्यानंतर बाहेरच्या लोकांपर्यंत पोहोचलं.
बाहेरचे लोक पण यायला लागले, जसं की आम्ही आलो. आणि समजा आता आता तुम्ही फेमस झाला, भाव जास्त भेटतो का आता?
नाही तर म्हणजे भेटतो, पण तसं काय नसतंय. ज्याला ज्याला द्यायचं ते देत असते, ज्याला नाही द्यायचं ते कसं आपण किती जरी काय केलं तर द्यायची त्याची इच्छा आहे.
नाही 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 ज्याची त्याची इच्छा, म्हणजे फरक पडलाच असेल ना.
हम्म. हां, शंभर टक्के.
होऊन आता लोक तुमच्याकडे येत असतील की बाबा चला भेटू बोलू.
हां हां
लोक असतात ना की जे बाबा गरीब असताना आपल्याला तेवढा भाव भेटत नसतो.
हां, मग ती तर प्रत्येकाच्या तसंच असतंय की आधी कोण विचारत नसते, आता सगळेजण विचारतात.
हा, आता सगळेच विचारतात.
हां, सगळेजण विचारतात.
आणि आपलं हॉटेल कधीपासून चालू आहे?
दोन हजार वीस, एकोणीस वीस पासून.
एकोणीस वीस पासून.
हम्म.
आता अ, तुम्हाला हे फेम कधीपासून मिळालं आहे इंस्टाग्रामवरती?
इंस्टाग्रामवरती एक पाच सहा महिने झाले.
पाच सहा पाच सहा महिन्यामध्ये जे लोक येतात तुमच्याकडे लांबून लांबून, त्यांची संख्या वाढलेली आहे का नाही?
हम्म. हम्म. भरपूर भरपूर.
भरपूर लोक येतात ना?
हां, भरपूर. खूप लांब लांबून लोक येतात.
कुठून कुठून लोक आलेले आहेत आपल्याकडे जास्तीत जास्त लांबून?
आता कोल्हापूर कोल्हापूर जेवणासाठी फेमस आहे, तिकडून सुद्धा लोक येतात जेवणासाठी. हम्म, मुंबई.
कोल्हापूरवरून येतात. बरं बरं, हॉटेल टाकल्यापासून आता फेमस झालात आपण.
हम्म.
जेव्हा हॉटेल टाकलं होतं बाबा, एखादा असा वाईट प्रसंग घडलाय का तुमच्यासोबत?
नाही, माझ्यासोबत नाही, पण हॉटेलवर असं थोडंफार होतच असते.
थोडंफार किरकिरी बाबा एखादा आला थोडंफार.
हां, कालवा गोंधळ थोडंफार होतच असते, दुर्लक्ष करायचं.
आता हॉटेल तुम्ही दोन हजार एकोणीस वीस पासून चालवताय, ही जागा तुमचीच आहे का?
हम्म. हां, स्वतःची जागा.
हे ही जे आजूबाजू शेत सगळं तुमचं?
हां, सगळं सगळं आपलं.
मग ज्यावेळेस तुमचं हॉटेल चालत नव्हतं त्यावेळेस कधी तुमच्या घरच्यांनी वगैरे असे म्हणले का बाबा हॉटेल चालत नाही मग तू बंद कर किंवा काय, असं नाही?
नाही नाही, तसं काय घरच्यांना कधी काय विरोध नसते आपल्याला.
आणि तुम्हाला सगळ्यात जास्त सपोर्ट कोणी केलाय ह्या गोष्टींमध्ये?
सगळ्यात जास्त सपोर्ट म्हणजे अं, भावाने, आपल्या वैदिक जे पहिल्यापासून आपल्याकडे माणसं आहेत कामाला त्यांना.
तुम्हाला मोठा भाऊ आहे का लहान?
लहान भाऊ.
लहान भावाने तुम्हाला सपोर्ट केला.
हं.
बरं. आणि जे आपल्या आता हॉटेलमध्ये जे जेवण वगैरे बनतं ते स्वतः तुम्ही बनवता का कुक वगैरे ठेवलेले आहेत आपण?
नाही नाही, आता लोड जास्त असल्यामुळे खूप यायचं.
कुकच. पहिलं तुम्ही स्वतः बनवायचं, म्हणजे काय क्वालिटीमध्ये फरक वगैरे नाही ना?
हां ते हां, स्वतः बनवतो. नाही नाही, काय नाही, घरचीच माणसं आहेत आपल्यापाशी.
घरचेच माणसं आहे सगळे.
हं.
आपल्या जेवणाचा रेट कसा आहे?
जेवणाचा रेट मच्छी थाळी दीडशे रुपयाला आणि एकशे ऐंशीला म्हणजे येरमाळा आणि कडक. आणि मटण थाळी दोनशे तीस रुपयाला फुल जेवण, चिकन थाळी दीडशे रुपयाला फुल जेवण, अनलिमिटेड पोट भरून.
अनलिमिटेड.
हं.
म्हणजे एका थाळीमध्ये दोन लोक जेवू शकतात का एकच?
नाही नाही, एका थाळीसोबत एकच लोक.
किती पण खाऊ द्या त्या एका.
किती पण खाऊ द्या एक जण.
मग आता बरं ठीक आहे. आता बऱ्याचशा हॉटेल्स आहेत. आता मी एका हॉटेलला गेलो होतो पाठी.
आमच्या तिकडे बीड साईडला. तर त्यांच्याकडे काही ऑफर होत्या की दीड किलो मच्छी खाल्ली तर आम्ही एक हजार रुपये देतो किंवा असं काय.
हम्म.
आपण काही असं चालू केलंय का आणखी ऑफरचं?
नाही नाही, माझी ही ऑफर म्हणजे सामान्य माणसाला परवडणारी ऑफर आहे. स्वस्तात जेवण आहे एकदम. तुम्ही बाहेर कुठे गेला तर तुम्हाला नुसतं मटनला मच्छीला दोनशे तीनशे रुपये लागतात, मग वरून एक्स्ट्रा चार्ज भाजी फ्राय सगळं भाकरीचं रोटीचं एक्स्ट्रा चार्ज. आपल्याकडे त्यात अनलिमिटेड जेवण आहे.
अनलिमिटेड आहे, एक माणूस पोटभर फुल जेवू शकतो.
हां हां हां.
ऑफर म्हणजे आणखीन तसं तसं काय फ्युचरमध्ये तुमचा प्लॅन आहे का बाबा की आपण बी जरा काहीतरी?
ज्याला गिऱ्हाईकाची कमतरता असते त्याला ऑफर लावायची गरज पडते.
बरं. चला, भाऊ म्हणले ज्याला गिरायकाची
कमतरता असते त्याला ऑफर लावायची गरज पडते.
बरं.
म्हणजे एका दिवसामध्ये आपलं मंगळवार, शुक्रवार, रविवार जास्त गिऱ्हाईक असते त्या दिवशी.
हां,
आता इतर दिवशी लोक खात नाहीत आमच्याकडे जास्त करून, त्याच्यामुळे इतर दिवशी शंभर ते दीडशे किलो लागते. आणि डवाऱ्याच्या दिवशी मंगळवार, शुक्रवार, रविवार दोनशे ते दोनशे तीस अडीचशेपर्यंत जाते.
बरं. हे जे मटण आहे ते आपण बाहेरून मागवतो का स्वतः इथंच?
नाही नाही, एक मुलाने ठेवलेला आहे इथं, स्वतः बकरी कापतो ती समोर हॉटेलच्या बाजूला.
स्वतः रोजचे रोज इथंच होतं का?
रोजची रोज इथंच कापतो, जसं लागेल तसं कापते.
आणि जे आपण जेवणामध्ये जे मसाले वगैरे यूज करतो ते बाहेरून येतात का आपण घरच्या घरीच किंवा काय घरगुती जेवणासाठी?
हं. घरच्या घरी. हां, काय बाहेरून काय घरच्या घरी असं असते.
बरं. म्हणजे जास्तीत जास्त आपण घरचेच मसाले वापरतो.
हां हां.
तर अं, भाऊंशी आपलं व्यवस्थित चर्चा झालेली. आणखीन मी काय जेवण वगैरे केलेलं नाही. आता मी जेवणाची टेस्ट कशी आहे हे तुम्हाला सांगतो. तर थोड्याच वेळात आता मी भाऊला घेऊन जातो आणि जेवणाची काय क्वालिटी, कशी क्वांटिटी ते तुम्हाला सांगतो. तर चला जाऊया आपण आता हॉटेलमध्ये. जस्ट आत्ताच मी जेवण केलंय. दोनशे तीस रुपयाला मटन थाळी आणि क्वालिटी एक नंबर आहे आणि क्वांटिटी पण चांगली आहे यांची. जेवणाच्या क्वालिटीमध्ये थोडंसं सुद्धा शक करू शकत नाही तुम्ही, कारण जे आपण घरी जेवण करतो ना सेम त्याच पद्धतीचं जेवण आहे. आणि मी स्पेशल इथं जेवण्यासाठी पुण्यावरून आलेलो. भाऊ, काय तुम्ही सांगू इच्छिता?
नाद करते काय यायला लागतं Hotel tiranga यायलाच लागतं. यांचा मला सकाळी फोन आला होता पुण्यावर तुम्ही जेवायला यायला लागले म्हणून, आता त्यांना आल्यात तर तुम्ही बी या.